नमस्कार मंडळी, तर आज आहे मकर संक्रांती आणि संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि माझे मिस्टर बघा, काय होणार बसायचं का तुम्ही आज? आ? नाही मग काय तर बोला की माझ्या सबस्क्रायबर्सना.
काय बोलू? सगळ्यासनी मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला, हे पण सांगा हो.
तू सांगितलंस की आता. तिळगुळ घ्या, गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड बोला. अभ्यासाचं बघा जरा, खेळायचं बंद करा. तिळगुळ घ्या, गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड बोला.
बायकोला तिळगुळ दिला नाही सा?
तिळगुळ घे, गोड बोल. जीभ चोरा चोरा लय चांगलं.
शपथ. तिळगुळ घ्या, गोड बोला. माझं तिळगुळ सांडू नकोसा, सारखं सारखं माझ्या संग भांडू नकोसा. किती भांडतासा माझ्या संग? बायको संग जरा वर्षभर गोड बोलत राहा की.
तिळगुळ घे, गोड बोल.
आणि हा, तू पण आले पिल्लू, मी पण देतो तुम्हाला.
तिळगुळ घे, गोड बोल. तिळगुळ घे, गोड बोल. तिळगुळ घे, गोड बोल.
देतो थांब, देतो थांब.
तिळगुळ घे, गोड बोल. तिळगुळ घे, गोड बोल.
हा.
ते जरा.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
ही पहा चिल्ली पिल्ली, आमच्या गल्लीतील मुले घरोघरी अशा प्रकारे तिळगुळ वाटतात. लहानपणी आम्ही पण अशाच प्रकारे तिळगुळ वाटत होतो. या मुलांना पाहून मला खूप आनंद झाला. मी पण सगळ्यांना तिळगुळ दिले.
गोड गोड.
Bye bye. Makar Sankrant दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला, मग त्या ठिकाणी मी गेले होते. त्यानंतर महिला म्हणल्या काहीतरी आपण रील करूया, काहीतरी छानपैकी करूया. तर कोणाला काहीच आयडिया नव्हती. मग कोण म्हणालं कोणाला कसं जमेल तसं करूया. मग मला पण काही आठवत नव्हतं. मग त्याचप्रमाणे मी कसं तरी केलेलं आहे, पहा तुम्ही. <laughs> पण खूप मज्जा आली, सगळ्यांना खूप आनंद झाला, कारण आपण ही काहीतरी केलं याचा त्यांनाही आनंद झाला, मलाही खूप छान वाटलं. कारण ज्या महिला दिवसभर घरी असतात त्यांचा दिवस सगळं कामामध्येच जातो. सकाळची धुणी भांडी, जेवण, दुपारचं, संध्याकाळची कामं ही असतातच. पण अशा वेळी एखाद्या वेळेला अशा महिला एकत्र येऊन अशा छान गप्पा गोष्टी करतात ना, तेव्हा खूप म्हणजे खूप सुंदर वाटतं. आणि जाताना माणूस काय नेणार आहे, काहीसुद्धा नेणार नाही, सगळं इथंच ठेवून जाणार आहे. त्यामुळे आपल्याकडे जे आहे त्यात समाधान मानायला हवं. अशा छोट्या छोट्या गोष्टीतून खूप सारा आनंद महिलांना मिळतो. आणि आपण श्रीमंत असो किंवा गरीब असो याचा काहीच प्रश्न नाही. आपण जसे आहोत त्यामध्येच आनंद शोधता आला पाहिजे. मग लाईफमध्ये आपल्याला काय हवं आहे आणखी? त्यानंतर ही अशा प्रकारची आणखीन एक रील महिला म्हणाल्या करूया. मला हसू आवरणा झालेलं, मग काहीतरी करून <laughs> माझ्यापर्यंत आला कॅमेरा. कॅमेरावाल्याला सांगितलं जा बे पुढे लवकर. <laughs>